नमस्कार, मी गिरीश गायकवाड 100 savdhan maharashtra मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज्यात गुन्हेगारी वाढते. नुकताच मुळशी पॅटर्न हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाच्या कथानकाला साजेशी अशी एक घटना पुण्यात घडली आहे. हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक काळे धंदे सर्रास सुरू असल्याचे आरोप होत आहेत. पोलीस झोपेचं सोंग घेत आहेत आणि गुन्हेगार गोळीबार करून मोकाट फिरतायत. गोळीबाराचा हा पुणे पॅटर्न पहा, कारण या घटनेनं पुण्यात टोळी युद्ध पेटल्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे.
गोळीबाराचा पुणे पॅटर्न उघड. बांधकाम व्यावसायिकाच्या मुलावर बेछूट गोळीबार. कारवर गोळीबार, आरोपी क्षणात फरार. पुणे तिथे काय उणे. सांस्कृतिक नगरी पुण्यात हाहाकार माजलाय, खळबळ उडालीय. दृश्य पहा, हे दृश्य पाहून धक्काच बसतो. याच ठिकाणी कारनं जात असणाऱ्या एका बांधकाम व्यावसायिकाच्या मुलावर टिपू पठाणच्या टोळीतील गावगुंडांनी बेछूट गोळीबार केला.
निलेश बिनावत याच्यावरती गोळीबार जो आहे तो करण्यात आलेला आहे. मात्र यामध्ये निलेश सुखरूप वाचलेला आहे. पायाला त्याच्या गोळी लागल्याने त्याला हॉस्पिटलमधून घरी सोडण्यात आलेला आहे. ज्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत या टोळ्यांविरुद्ध पुणे पोलीस कारवाई करताना पाहायला मिळत नाही.
हांडेवाडी रोडवरील तरवडे वस्ती इथे मध्यरात्री 1च्या सुमारास ही घटना घडली. आरोपीनं एकामागोमाग एक 4 गोळ्या झाडल्या. या गोळीबारामध्ये निलेश शेखर बिनावत हा 25 वर्षीय तरुण सुखरूप बचावलाय. टिपू पठाण हा सराईत गुंड असून त्याच्या टोळक्याची महम्मदवाडी रोड परिसरामध्ये दहशत आहे. दिनांक 4 डिसेंबर 2018, वेळ रात्री 10 वाजता, ठिकाण रेल्वे लाईन पुणे. शुक्रवारी रात्री रेल्वे लाईन परिसरामध्ये पीडित शेखर बिनावत आणि टिपू पठाण यांच्या मुलांमध्ये बाचाबाची झाली. यांच्या साथीदारांना पठाण यांच्या मुलांनी मारहाण केली. हे समजल्यानंतर बिनावत यांचे साथीदार पठाण राहत असलेल्या ठिकाणी गेले. त्यांनी त्याच्या घरावर जोरदार दगडफेक केली, तिथे लावलेल्या गाड्यांची तोडफोड केली. ही बाब पोलिसांना समजताच हडपसर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस आल्याचं पाहिल्यावर सर्वजण पळून गेले. पण हा वाद इथेच थांबलेला नाही, तर हा वाद आणखीनच चिघळला.
सय्यदनगर रेल्वे क्रॉसिंग आहे, त्या ठिकाणी चार मुलं फिरण्यासाठी चाललेले होते. तर त्यांना यातील आरोपी जो आहे टिपू पठाण याने थांबून विचारलं, माझ्याकडे का बघताय? त्यांनी सांगितलं, आम्ही तुझ्याकडे बघत नाही. त्यांना विचारलं कशासाठी चालले? त्यांनी आम्ही फिरायला आलो एवढं सांगितलं. त्यावरून त्यांनी सांगितलं, तुम्ही मला ओळखत नाही का, मी भाई आहे इथला. आणि यावरून त्या मुलांनी सांगितलं आम्ही ओळखत नाही. त्यावरून त्या चार मुलांना त्याने मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्याच्यावरनं त्यांच्या तक्रारीवरनं नंतर 325 प्रमाणे आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
दगडफेकीच्या प्रकारानं संतापलेल्या टिपू पठाण गँगनं बिनावतच्या हांडेवाडी रोडवरील बंगल्याला लक्ष्य केलं. हे सगळे बंगल्याच्या दिशेनं पळू लागले. त्यावेळेस निलेश बिनावत हा आपल्या बहिणीला आणण्यासाठी लँड क्रुझर गाडीतून निघाला होता. त्याला पाहून टिपू पठाणच्या टोळीनं त्याचा पाठलाग सुरू केला. टोळीतील एकानं दुचाकीवरून पाठलाग करताना थेट कारवर एका पाठोपाठ 4 गोळ्या झाडल्या, ज्यामध्ये निलेश जखमी झाला.
माझ्या बहिणीला वस्तीतनं आणायला गेलो. माझी बहीण तिथं एकटी होती, कारण माझे दाजी बाहेर असतात. तर मी माझ्या बहीण व त्यांच्या मुलींना लँड रोवर गाडीमध्ये, तिथं जे त्यांच्या घराच्या शेजारी लँड रोवर गाडी होती बहिणींच्या, माझ्या चुलत भावाची, त्या गाडीमध्ये त्यांना बसून मी माझ्या घराकडे आलो. तर रात्री घराच्या आत गाडी टाकली. गाडी टाकल्यानंतर मग 5 मिनिटानंतर ती टिपूची लोकं आली. आमचा गेट फोडला. प्लस गेट फोडल्यानंतर ते आतमध्ये शिरले. आतमध्ये शिरून परत बाहेर गेले. हे बघा, गेट असं चिरलेलं आहे.
जखमी अवस्थेत त्यानं गाडी न थांबवता हडपसर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतल्यानं त्याचा जीव वाचलाय. पोलिसांनी हा प्रकार पाहताच निलेशला तातडीनं जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, तर आरोपींविरोधात गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात करण्यात आली. या घटनेनं गोळीबाराचा पुणे पॅटर्न पुन्हा एकदा उघड झाला, जो पाहून अनेकांना धक्का बसलाय. सागर आव्हाड, tv9 Marathi, Pune.